बसलेल्या सगळ्या काकूंना विचारतो प्रश्न की काकूंना प्लीज मला खरं सांगा की तुमचा नवरा तुम्हाला घरकामात मदत करतो का? असा प्रश्न विचारल्यानंतर ज्या काही बायका नाही नाही.
पण लिव्ह इनचा मुद्दा आजही आपल्या देशात वादाचा मुद्दा ठरतो. काहींना ते पटतं, काहींना पटत नाही.
आत्तापर्यंत जितक्या म्हणून गाजलेल्या लव्ह स्टोरीज आहेत त्यातल्या कुणाचंच लग्न झालेलं नाही. मग राधाकृष्ण असू दे, सलीम अनारकली असू दे, लैला मजनू असू दे, सो जितक्या म्हणून गाजलेल्या लव्ह स्टोरीज आहेत त्यापैकी कुणाचीच लग्न झालेली नाही आहे. तर एकदा आमचा प्रयोग संपल्यानंतर एक आजी बोलत, म्हणजे खरं तर 70-75च्या त्या दोन बायका आल्या होत्या नाटक बघायला आणि त्याचं आपापसात असं बोलणं झालं होतं की छान आहे ना हे लिव्ह इन वगैरे, आपल्या वेळी नव्हतं. <laughs> फक्त त्यांनी एक इतका सुंदर प्रश्न उपस्थित केला. त्या म्हणाल्या की पण हे लिव्ह इनमध्ये मुलं बाळं झाली की आडनाव कुणाचं लावायचं? <laughs>
आपलं मराठी नाटक हे पूर्वीपासूनच रिच आहे, त्याला मोठी परंपरा आहे. पण सध्या सुगीचे दिवस आलेत मराठी नाटकाला, सिनेमापेक्षा नाटकांना जास्त गर्दी होते. सो तुमचं काय मत आहे, खरंच आलेत चांगले दिवस?
100%.
नमस्कार, मी अपर्णा आणि मुंबई तरुण भारतमध्ये तुम्हा सर्वांचं आणि तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. सो नाटकाची टीम आहे आज माझ्यासोबत, नाटकातले कलाकार आहेत लीना भागवत, रोहन गुजर आणि केतकी विलास. सो सर्वात आधी कसे आहात?
<laughs> खूपच छान.
सो नाटक प्रचंड गाजतंय, बऱ्याच प्रेक्षकांनी पाहिलंय सुद्धा, बऱ्याच वर्षांपासून नाटक आहे. पण ज्या प्रेक्षकांनी पाहिलं नाहीये अर्थातच त्यांच्यासाठी आमने सामने काय?
मुळात नाटक हे लिव्ह इन आणि लग्न संस्था यावर भाष्य करणारं असं वरकरणी वाटत असलं तरी मुळात ते फक्त नात्यांवर बोलतं. आणि मग ते नातं हे तरुण वयात पदार्पण केलेल्या मुलांमधलं असू दे किंवा लग्नाला एक 40-45 वर्ष झाली आहेत अशा ही नवरा बायकोचं असू दे, नात्यांवर भाष्य करणारं, पण तरीही कुठेही गंभीरपणा न येता हसतमुख खेळकर पद्धतीने एक गंभीर विषय मांडणारं असं नाटक आहे असं म्हणायला काहीच हरकत नाही.
कॅरेक्टर्स विषयी काय सांगाल?
अरे बापरे, खरं तर आता 350 पेक्षा जास्त प्रयोग झाले आहेत, प्रयोग हाऊसफुल होत आहेत, त्यामुळे कॅरेक्टर विषयी
मला असं वाटतं की कॅरेक्टरविषयी आम्ही तिघांनी बोलण्यापेक्षा प्रेक्षक जेव्हा आम्हाला येऊन भेटतात आणि ते जेव्हा म्हणतात की हे पात्र आमच्याच घरात राहत आहे असं आम्हाला वाटतं. म्हणजे आमच्या नाटकात 201, 202 अशा दोन घरांमधली गोष्ट आहे आणि आम्हाला प्रेक्षक सांगतात की आम्हाला असं वाटतं की आम्ही 203 मधनं तुमची गोष्ट बघतो आहोत. तर मला असं वाटतं की चारही पात्र जी आहेत नाटकातली, एक 40-50ला पोचलेलं एक लग्न झालेलं जोडपं आणि एक 20-25-30तलं लिव्ह इनमध्ये लिव्ह इन मध्ये मूव्ह इन झालेलं जोडपं. तर ही चारही पात्र मला असं वाटतं की समाजात प्रत्येक ठिकाणी आता आपल्याला हळूहळू दिसतात. कारण आता आम्हाला जेव्हा प्रेक्षक येऊन सांगतात की आता लग्नाविषयी आमच्या घरात पण ही सगळी बोलणी सुरू झाली आहे. आताची पिढी म्हणते की लग्न नाही करायचं आहे, कारण त्यांच्यासमोर करिअरचे गोल्स आहेत, त्यांच्यासमोर काहीतरी त्यांचे पर्सनल, त्यांना जगच फिरायचं असतं. आता सोशल मीडियामुळे जग फिरणं, फूड एक्सप्लोअर करणं किंवा लाईफ एक्सप्लोअर करणं हे खूप मोठं होत असताना नातं कुठेतरी मागे पडतंय का, किंवा नात्याला कशा पद्धतीने बघितलं जातं किंवा नात्याचे आयाम कसे बदलत जात आहेत, तर मला असं वाटतं की त्या गोष्टींना रिलेट करणारी ही चारही पात्र आहेत, जोशी काका, जोशी काकू, साहिल आणि समीरा. आणि मला असं वाटतं की चारही पात्र, कारण जेव्हा आई वडील नाटकाला येतात तेव्हा ते म्हणतात की पुढचा तुमचा प्रयोग कधी आहे ते सांगा, आम्ही आमच्या मुलांना पाठवतो.
हो.
आणि जेव्हा मुलं नाटकाला येतात तेव्हा ते म्हणतात की आता आम्ही आई वडिलांना पाठवतो. तर मला असं वाटतं की ही चार पात्र आहेत ना, ही समाजात वावरणारीच पात्र आहेत आणि मला असं वाटतं हेच सगळ्यात मोठं श्रेय आहे आमच्या नाटकाचं.
मला फक्त एक गोष्ट मी स्पेशली अशी सांगेन की चारही पात्र हा जसं म्हणाला की आपल्या समाजात वावरतात, तर मला पर्सनली असं वाटतं की मी लग्न केलेलं आहे किंवा आमच्या दोघांचं लग्न झालेलं आहे आमचं आमचं, तर तरीही आज समीरा करताना मला तिचे विचार पटतात किंवा मला साहिलचे विचार पटतात, मला काकूंचे विचार पटतात आणि त्या अनुषंगाने येणाऱ्या सगळ्या गोष्टी त्या त्या व्यक्ती पटत जातात. आणि हे श्रेय लेखक दिग्दर्शकाचं आहे, लेखकाचं मुळात, कारण कुठलं पात्र हे बरोबर आहे हे चूक अशा पद्धतीने येत नाही, तर त्या प्रत्येक पात्राचा खरेपणा नाटकात उतरलेला आहे आणि म्हणून ते प्रत्येक पात्र खरं वाटतं. आणि आजही मला असं वाटतं की केतकी म्हणून मी माझ्या रिलेशनशिपकडे जसं बघते माझ्या खऱ्या आयुष्यात, तसंच समीरा तितक्याच छान पद्धतीने त्या गोष्टी हँडल करते किंवा ती तितक्याच खरेपणाने तिच्या गोष्टींना भिडते. सो नाटक म्हणून ते इतकं चारही पात्र इतकी छान लिहिली गेली आहेत ना की चारही पात्र प्रत्येक जे आमचे ऑडियन्स आहेत ते कोणा ना कोणाला कुठेतरी रिलेट होत असतात. सो पात्रांबद्दल आम्ही हेच सांगू की ही आपली पात्र आहेत जी आम्हाला आजूबाजूला सगळे तेच म्हणतात की ही आम्हाला दिसतात आणि ही आम्ही वावरतात घरात, असंच वाटतं.
पण लिव्ह इनचा मुद्दा आजही आपल्या देशात वादाचा मुद्दा ठरतो. काहींना ते पटतं, काहींना पटत नाही. सो वैयक्तिकरित्या तुम्हाला काय वाटतं या विषयावर?
मला असं वाटतं की आमच्या नाटकाच्या शेवटाला एक वाक्य येतं की तुम्ही लग्न करून एकत्र राहा, लग्न न करता एकत्र राहा, तुमच्यात भांडणं होणार, वाद होणार, चुका होणार, रुसवे फुगवे सुद्धा होणार, पण ते सगळं झाल्यानंतर त्या दोन व्यक्ती एकमेकांबरोबर कशा राहतात तिथेच कळतो की त्यांचा संसार कसा होणार आहे. आणि मला असं वाटतंय की लिव्ह इनचा मुद्दा जरी वादाचा असला तरी आमचं नाटक लग्न लिव्ह इनपेक्षा ती दोन जणं असतात ज्यांना नात्यात राहायचं असतं, ज्यांचं एकमेकांवर खरंच प्रेम असतं, त्यांच्यावर भाष्य करतं आणि म्हणून त्याच्यावर भाष्य करतं आणि म्हणून मला असं वाटतं की या नाटकाची रिलेटेबिलिटी वाढते.
लिव्ह इनचा मुद्दा खूप वेगळ्या पद्धतीने नाटकात येतो. तो जो लेखकाने खूप छान पद्धतीने आणलाय की आपल्याला हे आत्ता वाटतंय, पण आत्तापर्यंत जितक्या म्हणून गाजलेल्या लव्ह स्टोरीज आहेत त्यातल्या कुणाचंच लग्न झालेलं नाही. मग राधाकृष्ण असू दे, सलीम अनारकली असू दे, किंवा काय म्हणतेस तू आणखीन एक कुठलं तरी सलीम अनारकली असू दे, राधाकृष्ण असू दे, लैला मजनू असू दे. सो जितक्या म्हणून गाजलेल्या लव्ह स्टोरीज आहेत त्यापैकी कुणाचीच लग्न झालेली नाही आहेत. त्यामुळे आपल्याला आता असं वाटतंय की अरे हा लिव्ह इनचा मुद्दा आत्ता आलाय, आत्ता आलाय, आत्ता आलाय. पण दोन प्रेम एकमेकांवर नितांत प्रेम करणारी माणसं ती एकत्र आल्यानंतर मग त्याला टॅग कुठलाही असू दे, लिव्ह इनचा टॅग असू दे किंवा लग्न झालेला टॅग असू दे, त्यांच्यातलं जे परस्परांचं नातं असतं ना, ते नातं ह्या नाटकातून मांडलं जातं. आणि जर तू म्हणालीस की तुमचं पर्सनल म्हणणं काय आहे, तर एकदा आमचा प्रयोग संपल्यानंतर एक आजी बोलत, म्हणजे खरं तर 70-75च्या त्या दोन बायका आल्या होत्या नाटक बघायला, आणि त्याचं आपापसात असं बोलणं झालं होतं की छान आहे ना हे लिव्ह इन वगैरे, आपल्या वेळी नव्हतं. <laughs> फक्त त्यांनी एक इतका सुंदर प्रश्न उपस्थित केला. त्या म्हणाल्या की पण हे लिव्ह इनमध्ये मुलं बाळं झाली की आडनाव कुणाचं लावायचं? <laughs> सो इतका पुढे जाऊन विचार करत असतो प्रेक्षक आपल्या नाटकाचा. ह्याच्यातच खूप छान वाटतं.
ओके, सो मला काही तुमच्या रिहर्सलचे किस्से ऐकायला आवडतील. सो रिहर्सलमध्ये काय काय किस्से घडतात, कोण फंबल मारतं सर्वात जास्त? आणि
रिहर्सलचं प्रोसेस म्हणजे तू आम्हाला खूप फ्लॅशबॅकमध्ये घेऊन चालली आहेस, कारण मुळात नाटकाचे 400 प्रयोग होत आले. 2019मध्ये आम्ही नाटक ओपन केलं, 31 ऑक्टोबर 2019, दिवाळीच्या दिवसांमध्ये नाटक ओपन झालं होतं. पण त्याच्यानंतर लगेचच ज्या काळाची आपल्याला कुणालाच आठवण काढायची नाही ते म्हणजे सगळं करोना, मग 50%मध्ये नाटक चालू आहे, बंदच झाली आहेत थिएटर्स, अशा सगळ्या काळाच्या आधी आम्ही तालीम करत होतो. आता मागे वळून बघताना असं जाणवतं की तालमीत आपण रंगवत असलेलं पात्र आणि प्रयोगागणिक अनुभवाने सिद्ध झालेलं पात्र ह्याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक पडतो. वेळोवेळी त्या पात्राच्या अनुषंगाने आपल्याला येणारे अनुभव आपल्याला आणखीन आणखीन प्रगल्भ करत जातात, आणखीन आणखीन देत जातात, विचार करायला लावतात. अगदी आत्ता अलीकडपर्यंत, काल परवाच्या प्रयोगापर्यंत आम्ही एकमेकांशी बोलतो की अगं मी तुला फार बराच वेळ बाहेर उभी करते, मी तुला एक काम करते, मी तुला लगेच आतमध्ये घेते, किंवा इथे ना मला एका लुकची आता गरज वाटते, मी माझं माझं नाही करणार, मी तुझ्याकडे बघेन मग आपण. सो ह्या ज्या गोष्टी आता घडतायत ना, मला वाटतं की त्या तालमीपेक्षा जास्त समृद्ध करतायत. तालमीत ऑफकोर्स चर्चा व्हायची आहे, असं करून बघूया, ते तसं करून बघूया. तालीम सोडून काम करणारे किंवा आयत्या वेळी ॲडिशन घेणारे आम्ही चौघही नाही आहोत. म्हणजे मी, रोहन, केतकी किंवा मंगेश, आम्ही चौघही तसे नाही आहोत. इतक्या बेजबाबदारपणे आम्ही कधी पटकन काहीतरी बोललोय असं होत नाही. पण माझा स्वतःचा वैयक्तिक अनुभव असा आहे की तालमी आणि प्रयोग ह्यातला मधला काळ हा तुम्हाला खूप जास्त शिकवत असतो.
पण आमची प्रिन्सिपल, आमच्या नाटकात प्रिन्सिपल लीनाताई आहे. स्टेजवर कोणी हसलं, कारण काय होतं ना, मंगेश सर इतके सिनियर,
आणि सगळ्यात खोडकर मुलगा ते पण सांगतो मी.
तो तू आहेस.
<laughs> नाही नाही, मंगेश सर, तर त्याच्यामुळे काय होतं, स्टेजवर अशी काही गंमत जम्मत जी होते जी फक्त आम्हाला चौघांनाच कळते, प्रेक्षकांपर्यंत ती पोहोचत नाही.
हा आणि मंगेश.
पण असं काही झालं आणि जर आमचं विंगेकडे लक्ष गेलं तर लीनाताई हे सगळं ती करत असते. आणि इवन म्हणजे मंगेश सर पण एक विंगेकडे लक्ष ठेवून असतात की लीनाताई कुठे आली नाहीये ना विंगेत, मग आम्ही आमचा स्टेजवर टाइमपास करू शकतो. पण जसं लीनाताई म्हणाल तसं की प्रयोग इतके छान होत असतात, प्रेक्षक इतके छान एंटरटेन होत असतात की आम्हाला एका पण नंतर तीच खरी सगळ्यात मोठी गंमत वाटते. मग आम्ही प्रवासादरम्यान आम्ही टाइमपास करतो, आम्ही मस्ती करतो. म्हणजे आमच्या आमच्यात माझी लीनाताईची आणि सरांची आणि केतकीची अशी टीम आहे <laughs> आमच्या आमच्यात.
टीम.
<laughs> तर अशी आमची आमची टीम आहे. ह्या सगळ्या गमती जमती घडतच असतात. पण बरं, आम्हा चौघांची पात्र प्रेक्षकांशी थेट संवाद साधतात नाटकामध्ये. एका पॉईंटला माझं पात्र दुसऱ्या अंकात जेव्हा नरेशन सुरू करतो तेव्हा ते बसलेल्या सगळ्या काकूंना विचारतो प्रश्न की काकूंना प्लीज मला खरं सांगा की तुमचा नवरा तुम्हाला घरकामात मदत करतो का? असा प्रश्न विचारल्यानंतर ज्या काही बायका नाही नाही हे जे बोलतात किंवा त्यांचे नवरे हो हो काय भांडण लावता की काय आमच्यात वगैरे वगैरे, हे जे सगळं होतं ना, मला असं वाटतं की ह्या एका गोष्टीमुळे सुद्धा ना लोक एंटरटेन होत एनग्रोस असतात नाटकात ते शेवटपर्यंत. म्हणजे पहिल्या सीनमध्ये काय घडलंय ह्याचं उत्तर प्रेक्षक आम्हाला दुसऱ्या अंकात दुसऱ्या सीनमध्ये वगैरे देतात. तर त्याच्यामुळे ते इतके मन लावून नाटक बघत असतात आणि मला असं वाटतं की हीच सगळ्यात मोठी गंमत जम्मत आम्ही करत असतो.
मला आणि एक गोष्ट सांगावीशी वाटते की आता हाऊसफुल व्हायला लागलं आमचं नाटक, तर हाऊसफुलमध्ये आम्हाला कळायला लागलं की अच्छा या जागा पण वर्क होतात. म्हणजे आधी कमी ऑडियन्समध्ये कळायचं नाही की रिस्पॉन्स ऐकू यायचा नाही. आता फॉर एक्झाम्पल, आता ताईचा एक सीन जो व्हायरल झालेला आहे तिथे वन्स मोर मिळतो आणि वन्स मोर एकदा तर दोनदा वगैरे वन्स मोर आलेला आहे. म्हणजे जे असं व्हायचं की अच्छा आता हे अशा पद्धतीने रिसीव्ह करतात. सो ही मजा आम्हाला हाऊसफुल प्रयोगागणिक अजून यायला लागली. जो रिस्पॉन्स आधी थोडासा जाणवायचा तो अच्छा हे याची मजा आहे, मग ते अजून काही त्यामध्ये कलाकुसर करणं हे काहीतरी आमचं आमचं चालू असतं. पण हो, ह्या गोष्टी घडतात आणि नाटकात हाऊसफुल होतं हे आम्ही ऐकायचो फक्त की हे गाणं संगीत नाटकामध्ये गाण्यामध्ये हाऊसफुल, पण scene once more, sorry housefull काय वन्स मोर हे ऐकायचो, पण आता ते सीनमध्ये होतं हे आम्ही दर प्रयोगाला अनुभवत असतो की वन्स मोर, आणि त्या ते दोघंही घेतात. सो आमने सामनेची ती मजा आहे की
म्हणजे ना या नाटकाची गंमत काय होते की का लोकांना ते आपलं वाटतं किंवा ते त्याच्यात इन्व्हॉल्व्ह कसे होतात, त्याच्याबरोबर कसे वाहतात, फ्लोट होतात. नाटक सुरू होतं, पडदा उघडतो आणि नाटक सुरू होतं. नाटक सुरू झाल्या झाल्या पहिल्या वाक्यापासूनच नाटकातलं पात्र असं म्हणतं की थांबा अजून सुरू व्हायचंय, थांबा अजून सुरू. सो लोकांना ना अच्छा अच्छा सुरू व्हायचंय का, यांचं अजून काहीतरी वेगळंच चाललंय. इथे ते सुरू होतं की थांबा थांबा सुरू व्हायचंय, मी आता सहजच आली आहे. इंटरवल पॉइंटला पण हा अक्षरशः सांगतो, अहो झाला इंटरवल, उठा, जा नाही तर वडे संपतील. तरी लोक अशी बघत बसलेली असतात की झालाय का इंटरवल. इतक्या मजा आहेत ना त्या नाटकात. आणि नाटक जेव्हा संपतं तेव्हा आम्हाला असं सांगावं लागतं की थांबा थांबा, शेवटच्या 2 ओळी अजून बाकी आहेत. कारण लोक उठून इतक्या टाळ्या वाजवायला लागतात, चिअर करतात, ओरडतात, बोलतात. तर कारण तोपर्यंत त्यांना कळलेलं असतं की अरे आपणही या नाटकाचा भाग झालेलो आहोत, सो आता आपण पार्टिसिपेट करू शकतो. सो तेही बोलायला लागतात. असा हा जो प्रवास आहे ना, हा अक्षरशः चढत्या भाजणीचा प्रवास आहे आणि त्यामुळे आम्हाला जास्त मजा येते. प्रत्येक इंटरवलला हा बाहेर जातो आणि सांगतो, काका काय चुकलं का? मग ते बोलायला लागतात, नाही नाही बरोबर आहे तुमचं, बरोबर. पण झालं मग जा ना आता. तरी ते बसून राहतात. अहो खरंच झाला इंटरवल, जा ना वडे संपतील. <laughs> आणि त्याच्यानंतर जेव्हा तो विचारतो की झालं चहा पाणी वडे मिळाले, नाही हो नाही मिळाले वडे, अरे तुम्हाला नाही मिळाले, मला पण नाही मिळाले. सो ते म्हणजे ना पारंपरिक जे चालत आलेलं नाटक आहे किंवा जी जी चालत आलेली ना पद्धत आहे, त्या सगळ्या गोष्टींना छेद देऊन हा एक वेगळा फॉर्म दिग्दर्शकाने हाताळलाय आणि मग त्याच्यावर हे नाटक बेतलं गेलं. सो ते करायला मजा येते. आणि तालमीत ऑफकोर्स आम्ही ही निवेदनं सगळी तालमीत केली, पण तेव्हा समोर ऑडियन्स नव्हतं. कुणाचा कसा प्रश्न येईल, प्रतिप्रश्न काय कसे बोलतील हे आम्हाला माहीत नसतं. ते प्रत्येक प्रयोगाला वेगळं चॅलेंज असतं. आज पार्ल्यात काहीतरी वेगळं, शिवाजी मंदिरला काहीतरी वेगळं, गडकरीला काहीतरी वेगळं, पुण्यात काहीतरी वेगळं, संभाजीनगरला काहीतरी वेगळं, अहिल्यानगरला काहीतरी वेगळं, कोल्हापुरात काहीतरी वेगळं. अशा वेगळ्या वेगळी लोक समोरून काय बोलतील हे तुम्हाला माहीत नसतं. त्यामुळे त्याची मजा ना आम्ही नेहमी प्रत्येक प्रयोगाला अनुभवत असतो.
बरं, ब्रेकमध्ये म्हणजे इंटरव्हलला किंवा नाटक संपल्यानंतर बरेचसे प्रेक्षक भेटायला येतात, ते काहीतरी वस्तू घेऊन येतात किंवा काहीतरी छान आठवणी सांगतात. एखादी लक्षात राहिलेली चांगली आठवण आठवतीये का एखादी?
हां, म्हणजे मला सगळ्यात मोठं कॉम्प्लिमेंट काय वाटलं आमच्या नाटकाचं, डॉक्टर मोहन आगाशेंनी आमचं नाटक ऑस्ट्रेलियाला पाहिलं होतं आणि आमच्या पुण्याच्या प्रयोगाला एक कपल नाटकाला आलं होतं आणि नाटकानंतर ते आम्हाला भेटायला बॅकस्टेजला आलं. बरेचसे लोक येतात, फोटो काढतात, निघून जातात आणि ते कपल शेवटपर्यंत थांबलं होतं. सगळं तिथलं वातावरण शांत झाल्यानंतर ते आमच्या जवळ आलं आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की आमचा आता डिवोर्स इन प्रोसेस आहे, आम्ही आता डिवोर्स घेतोय आणि डॉक्टर मोहन आगाशेंनी तुमचं नाटक आम्हाला थेरपीचा एक भाग म्हणून बघायला सांगितलं.
तर ही एवढी मोठी कॉम्प्लिमेंट आहे आमच्या नाटकाला. आणि त्या दिवशी आम्हा चौघांनी असं झालं की किती जबाबदारीचं काम करतोय आपण खरं तर. म्हणजे आपण कसं होतं ना, आपण नाटकात आपली मजा शोधणं ते सगळं चालू असतं, कलाकाराचा त्याचा स्वतःचा एक प्रवास सुरू होतो, पण त्या प्रवासासोबत तुम्ही काहीतरी सामाजिक बांधिलकी जपणारी गोष्ट करताय, जेव्हा हे असे अनुभव आम्हाला नाटकामुळे मिळतात ना, तेव्हा जरा असं होतं की आपण फक्त जरी आपल्या मजेसाठी करत असलो तरी आपण किती जास्त कॉन्ट्रीब्यूट करतो ह्या नाटकाने. जसं आता लीनाताईने सांगितलं की 70च्या दोन आज्या असं म्हणतात किंवा एखादं असं कपल येतं. आत्ता गेल्या प्रयोगाला आमचा पुण्यात प्रयोग होता, पंढरपूरवरनं एक फॅमिली आली होती, पुण्यापर्यंत ट्रॅव्हल करून आली, कारण तुमचं नाटक तिथे कधी येईल आम्हाला माहीत नाही, पण आम्हाला हे नाटक बघायचं होतं म्हणून आम्ही पंढरपूरवरनं इकडे आलो. नाटक संपलं तर आम्ही परत आमच्या घरी जाणार आहोत. हे जेव्हा अनुभव आम्हाला येतात तेव्हा मला असं वाटतं की ही खूप मोठी पोचपावती आहे आम्हा सगळ्यांसाठीच, म्हणजे लेखक, दिग्दर्शक, निर्माते म्हणून मंगेश सर, लीनाताई, असं नाटक करायला घेणं. काय नाटकाने वाईट काळ पण खूप बघितलं आहे. कोविडमध्ये नाटक बंद झालं, 50%मध्ये परमिशन होती, एक सीट सोडून एकाला बसण्याची जेव्हा परमिशन होती त्याही वेळेला बघितलंय, अत्यंत कमी बुकिंग बघितलंय. म्हणजे आम्ही तर एकदा असा विनोद केला की आज प्रेक्षकांपेक्षा आज बॅकस्टेजला जास्त माणसं आहेत, असाही आमचा विनोद झाला. पण त्या कुठल्याच प्रवासात नाटक कधी हललं नाही. आम्ही चार कलाकार, आमचे निर्माते हे कधी हलले नाहीत. आणि आता तर म्हणजे आता आमच्यासाठी आम्हाला वाईटही वाटतं, आम्हाला चांगलंही वाटतं जेव्हा लोक येऊन म्हणतात की तुमच्या नाटकाचं तिकीटच मिळत नाहीये. म्हणजे आम्हाला छानही वाटतं की अरे आपल्या नाटकाचं तिकीट, किंवा एक त्या दिवशी फॅमिली आली होती, त्यांनी सांगितलं की आम्ही तुमच्या नाटकाचं ब्लॅकमध्ये तिकीट काढलंय.
बापरे.
तर आम्ही चौघेही असे होतो की हे दिवस, पण डेफिनेटली नाटक तेवढं चांगलं आहे, नाटक तेवढं छान आहे. म्हणजे जरी वरकरणी लग्न वर्सेस Live In असं जरी असलं किंवा विनोदी नाटक असं जरी तुम्ही त्याला टॅग केलं तरी कितीतरी बायका, जसं केतकी पण आता मगाशी म्हणत होती, कितीतरी बायका येऊन लीनाताईला मिठी मारून रडतात, कारण कदाचित त्यांचं इतक्या वर्षांची घुसमट असेल जी हिच्या पात्रा थ्रू त्यांना जगता येते. किंवा हिचं एक खूप वाक्य आहे जे खरं तर आम्हाला पण लागतं, आम्ही विंगेत असतो त्यावेळेला, ही म्हणते की लग्नापेक्षा दुसरी मोठी कुठली शिक्षा असते जगात, असं तिच्या काकांना तेव्हा ना अशा दबक्या टाळ्या ऐकू येतात की खरं तर
वाजवाव्यात की नाही वाजवाव्यात असे
मला हे पटतंय, कारण त्यांनी 30-30 35-35 40-40 वर्ष संसार केला असेल, त्यांच्या मनात कधीतरी कुठेतरी हा थॉट येऊन गेला असेल. तर त्यामुळे आणि हा थॉट जेव्हा येतो त्याच्यानंतरच पुढचं वाक्य काहीतरी हसण्याचं असतं. तर ना ही जबाबदारी पण खूप नीरजने किंवा दिग्दर्शक म्हणून त्याने किंवा कलाकार म्हणून आम्ही सगळ्यांनी खूप उत्तमरित्या सांभाळली आहे की नाहीतर ना एक सतत वॉयलिनच वाजत असते, सतत सिरियस चालू असतं, असंही नाटक हा प्रीची असंही जात नाही, हसत खेळत रडवत ते नाटक तुम्हाला पुढे घेऊन जातं.
पण आता असं म्हटलं जातं की आपलं मराठी नाटक हे पूर्वीपासूनच रिच आहे, त्याला मोठी परंपरा आहे, पण सध्या सुगीचे दिवस आलेत मराठी नाटकाला, सिनेमापेक्षा नाटकांना जास्त गर्दी होते. सो तुमचं काय मत आहे, खरंच आलेत चांगले दिवस?
100%. कारण आत्ताचा काळ असा आहे ना की तुमचं रील हे जास्तीत जास्त 30 सेकंद, 10, 12, 15, बस बस एवढंच, नाहीतर लोक स्क्रोल करून निघून जातात. इतके कमी पेशन्स असलेला आजूबाजूला श्रोता वर्ग, प्रेक्षक वर्ग असताना आमचं नाटक जवळजवळ 3-3.25 तास लोक एका जागी बसून इतकं पराकोटीचं एन्जॉय करत असतात. तर मला वाटतं की हो, एकदाही ब्लॅकआउटमध्ये आम्हाला लाईट्स नाही दिसत कुणाच्या चेहऱ्यावर. मोबाईलचा लाईट आला की लोक त्यातून बाहेर झाले असं मला वाटतं. असं काहीही होत नाही. लोक त्या ठिकाणी बसलेले असतात, रांगा लावतात, आम्हाला पर्सनली DM करतात, आम्हाला फोन करतात, आम्हाला तिकीट हवंय, आम्ही काय करू, आम्ही आपापसात काय रे आहेत का, कुठे आहेत का, म्हणजे हे हो, हे अर्थातच. पण पुन्हा तेच आहे की तुमचं नाटकही तेवढं सशक्त हवं, तुम्ही जे म्हणणं आहे तुमचं तेही तसंच हवं. आणि आमच्याकडे आमची ही जी टीम आहे, म्हणजे आम्ही 4 कलाकार आणि नीरज लेखक दिग्दर्शक, ह्या प्रत्येकाने कुठल्याही प्रकारची तडजोड किंवा प्रतारणा न करता, कुठलंही करप्शन न करता आम्ही हा प्रयोग करत असतो. आणि मला वाटतं की ही जी नितांत श्रद्धा होती आमची नाटकावरची, तिनेच आम्हाला आज हे इतके चांगले दिवस दाखवलेत. कारण आता आम्हाला लोकांना सांगावं लागत नाही की ओ तुम्ही आमने सामने बघितलं, ते आपापसात बोलत असतात. म्हणजे आम्हाला कोणतरी प्रेक्षक येऊन सांगतात की आम्हाला ना अमक्याने सांगितलं म्हणून आम्ही आलो, आम्हाला ना तमक्याने सांगितलं म्हणून आम्ही आलो, आम्ही ना इकडे तिकडे ऐकलं म्हणून आम्ही नाटक बघायला आलो. त्यामुळे हो, तुम्ही जर उत्तम आणि दर्जेदार नाटक दिलं तर लोक त्याला नक्की येतात.
बरं, तुम्ही तिघेही मालिकांमध्येही काम करता आणि नाटकांमध्येही करता, सो ही कसरत कशी असते आणि कोणतं माध्यम जास्त सुटेबल आहे असं वाटतं?
कसरत खूप असते. सध्या मी त्या कसरतीत नाही आहेत, हे तिघं जण आहेत, पण हां, हिची धावपळ मी बघत असते आणि मला वाटतं ती जास्त चांगलं सांगेल, पण सध्या हे मालिका करते, त्यामुळे ह्याचं उत्तर तुम्ही द्या.
मला सध्या खूप आनंद काय होतो की मी स्टार प्रवाहावर सिरियल तर करतेच आहे, पण आजकाल आमने सामनेमुळे ओळखलं जातं. म्हणजे त्याचा मला जास्त, म्हणजे ऑफकोर्स त्या कामाबद्दलही बोललं जातं आणि ह्या कामाबद्दल. पूर्वी असं व्हायचं की तुमची ती सिरियल ना चालू आहे, ठरलं तर मग मी म्हणायचं माझं नाटकही चालू आहे ते बघा. तर आता असे ऑडियन्स जेव्हा भेटतात तेव्हा म्हणतात सिरियलमधलं काम वेगळं आहे हो आणि नाटक पण पाहिलं त्यात तर अजून वेगळं आहे. तर हे एक कलाकार म्हणून इतकं सुखावणारं आहे. म्हणजे अगदी फूड मॉलमध्ये जरी आम्ही थांबलो तरी आम्हाला नाटकाबद्दल पहिले बोललं जातं. इनफॅक्ट म्हणजे मी अगदी त्याही पुढे जाऊन सांगेन की आम्ही जे काही कॉन्टेंट टाकतो सोशल मीडियावर, बेसिक असेल, काही घरातले फोटो असतील किंवा काही, तर त्यावरही मला नाटकांबद्दलच्या कॉमेंट्स येतात. त्यामुळे खरंच तू म्हणालीस तसं की नाटकाला सुगीचे दिवस आले आणि या गोष्टीचा आनंद होतो ज्यावेळेस प्रेक्षक येऊन म्हणतात की आज हे पहिलं नाटक आम्ही पाहिलंय. त्यात तरुण प्रेक्षकही आहे, जो वाढलेला आहे तरुण वर्ग, कित्येक पालक मुलांना घेऊन येतात नाटक पाहायला, त्यांना फार कळत नसेल पण अच्छा, असं म्हणजे जे आम्ही ऐकायचो ना की पूर्वी मराठी नाटकांमध्ये वन्स मोर घेतले जायचे, पूर्वी असे भरलेले ऑडियन्स असायचं, ते जर आजचा लहान मुलगा बघत असेल तर त्यालाही कदाचित नाटक बघण्याची एक ओढ निर्माण झाली तरी ही खूप खूप मोठी गोष्ट असेल. त्यामुळे भरलेला प्रेक्षागृह पाहण्या इतकं सुख नाही सध्या. आणि खूप महत्त्वाची गोष्ट, ज्यावेळेस आम्ही दोन दोन प्रयोग करतो, 9चा प्रयोग करतो, त्यानंतर नाटक संपायला आम्हाला 12:30 1 वाजतात, पण you won't believe, प्रेक्षक नाटक संपल्यावर बाहेर पडण्याच्या नादात नसतं, ते थांबतात. त्यांना उभं राहून आम्हाला बराच वेळ म्हणजे आम्हाला पुन्हा एकदा त्यांना thank you म्हणावं लागतं. ते इतक्या पद्धतीने कौतुक, इतका वेळ थांबून कौतुक करत असतात आणि त्यांना त्यानंतरही आम्हाला भेटायचं असतं. तर कलाकार म्हणून ही खूप मोठी पोचपावती वाटते.
नाही, आणि मलाही तेच म्हणायचं की माध्यमं जरी वेगवेगळी असली ना तरी मला असं वाटतं की थिएटर जे माध्यम आहे हे खूप जास्त मला कलाकाराचं वाटतं. जसं सिनेमा हे माध्यम मला दिग्दर्शकाचं वाटतं, मालिका हे माध्यम मला लेखकाचं वाटतं की तुम्ही नाती कशी गुंफताय त्याच्यावर ठरतं की ही मालिका किती चालणार आहे. तसं लेखक, दिग्दर्शक, इतर तंत्रज्ञ महत्त्वाचे असतातच, पण काय होतं, हे एकमेव माध्यम असं आहे की ज्यात कलाकार पूर्ण बॉडीनिशी जे करतोय ते तुम्हाला दिसत असतं. मग इथे काय आमचे क्लोज कापले जात नाही, तिथे आमच्याकडे एकच टेक असतो आणि त्या एका टेकमध्ये आम्हाला सगळं अचीव्ह करायचं असतं. पण त्यामुळे आणि सगळ्यात दुसरी महत्त्वाची गोष्ट कलाकार म्हणून आमच्यासाठी कुठली सुखद असते की तुमचं काम झाल्या झाल्या प्रेक्षक तुम्हाला सांगतात की आवडतंय की नाही आवडत आहे. हे आम्हाला दुसरं कुठलंच माध्यम ही मुभा देत नाही.
TRP वाट नाही पाहावी लागत.
हां, किंवा तो जरी आला तरी तो आपल्यामुळे आलाय का, का दिग्दर्शकामुळे आलाय का, कुठल्या चॅनलच्या माणसामुळे, हे आपल्यापर्यंत पोहोचत नाही. पण हे नाटक केल्या केल्या प्रेक्षक तुम्हाला सांगतो की आवडलं नाही आवडलं, हे जे काही होतं ना, आणि त्यात आमने सामनेसारखं नाटक जर तुमच्या हाताशी असेल ना, आणि तुम जसं केतकी म्हणाली, आम्ही कुठेही थांबलो तरी, मग जर आम्ही दोघं कधी दिसलो किंवा लीना आणि मी कधी असलो तर येऊन ते पहिलं तुमचं आमने सामने बघितलंय, तुमचं आमने सामने बघितलंय, किंवा नाटकामुळे तुला नावाने ओळख मिळते जे तर कुठलं माध्यम तुला देत नाही तितक्या पटकन. की रोहन गुजर ना तुम्ही केतकी पालव ना, तुम्ही लीना भागवत ना, तुम्ही mangesh kadam ना, आम्ही तुमचं नाटक बघितलंय, ही गोष्ट. आणि त्यात हाऊसफुलचे बोर्ड बघणं, आणि त्यात एखादा प्रेक्षक जेव्हा आम्हाला येऊन सांगतो की, म्हणजे एक पुण्यात मला आठवतं एक, मला त्यांचं नाव आठवत नाही आता, पण ते सतत कोणाला कोणाला घेऊन येतात आमने सामने नाटकाला, त्यांनी एक 5-6 वेळा बघितलंय.
रिपीट ऑडियन्स किती आहे
हां, रिपीट ऑडियन्स किती आहे, 4-4 वेळा नाटक बघितलेत, 7-7 वेळा नाटक बघितले आहेत.
आणि येऊन ते सांगतात.
किंवा एक फॅमिली तर अशी होती, 4 वेगवेगळ्या देशात राहत होते ते, आणि त्यांनी आमचं नाटक जेव्हा USला येईल तेव्हा तू बघा आई, जेव्हा दुबईला येईल तेव्हा तू बघा दादा, असं करून त्या पूर्ण फॅमिलीने जिथे जिथे आमचं नाटक गेलं तिथे त्यांनी ते नाटक बघितलंय. तर मला ही गोष्ट फार आनंद देणारी वाटते की नाटकामुळे हे पॉसिबल असतं. तुमचं काम लोकांपर्यंत जसंच्या तसं, तुम्ही जे संस्कार करताय तेच संस्कार त्यांच्यापर्यंत तसेच्या तसे पोहोचतात. हां, ही खरंच खूप कौतुकाची गोष्ट वाटते मला.
ओके, आपण एक छोटासा रॅपिड फायर खेळ खेळूयात.
ये लीनाताई, रॅपिड फायर.
<laughs>
तुमच्या इथे रॅपिड, आमच्या तिघांमध्ये कोणीच नाही.
नाही नाही नाही, ही आहे, ही आहे,
मी अशी राहते. तू अशी.
अशी रॅपिड आहे.
उत्तरं सगळ्यांना द्यायची आहेत.
हा झालं बस.
ओके, सर्वात जास्त उशीर कोणाला होतो पोहोचायला?
आई कोणालाच नाही.
खरं तर नाही.
हा, आम्ही वेळ
सगळे वेळेत पोहोचतात.
हो हो, टाइमपास करतो, एक तास आधी येतो पण आम्ही.
देऊन, आम्ही टाइमपास करून.
ओके, सर्वात जास्त फंबल कोण करतं?
माझ्या मते तरी हेच.
<laughs>
मी स्वतःच, मग कोणी विचारलं तरी मी स्वतः असा हात केलेला आहे.
चालू प्रयोगात कधी कोणाला हसू आलंय का?
सगळ्यांना.
सगळ्यांना.
मी सोडून सगळे, मंगेश पण आणि हे पण दोघं.
हा,
सर हसवतात, हा हसवतो, मला हसू येतो, ताईला कंट्रोल आहे.
हा
<laughs> मग कधी लूप लागलाय असा की कंट्रोलच होत नाहीये?
हो हो हो, शेवटच्या एका सीनला आम्ही हसत होतो, पण त्या सीनच्या ह्याने ते चालून गेलं, अगदीच चालून गेलं, कळणार नाही इतकं.
प्रेक्षकांना कळणार नाही.
Okay, on the spot dialogue change करून वेळ सांभाळून नेणारा कोण आहे?
लीना 200% लीना.
आमचा एकदा पनवेलला प्रयोग होता आणि एक ना गाडी चुकीची लागली होती आणि त्याच्या मागे ना मला वाटतं ॲम्ब्युलन्स काय अडकलं होतं, काहीतरी अडकलं होतं आणि ती काढायलाच हवी होती.
हो, काहीतरी.
बरं नाटक चालू झालं होतं. मग मी गेले आणि मी निवेदनात सांगितलं, त्या गाडीचा नंबर बिंबर सकट सांगितलं की अशी अशी गाडी आहे, तुम्ही काढा. इथे म्हटलं मी काही गोष्ट फार पुढे नेत नाहीये, तुम्ही जाऊ द्या. ह्यांनाही कळलं, वाक्य वेगळी यायला लागल्यावरच ह्यांना कळलं, कारण ह्यांचाच सीन होता पुढे. मग तो माणूस आल्यावर मी त्याला पटकन, तो गाडी काढून आला म्हटल्यावर मी मध्ये काय घडलं तोही सीन त्याला सांगितलं. म्हटलं तुमचं फार काही गेलेलं नाहीये हा, असं करून ते नाटकातून. पण कधी कधी अशा काही गोष्टी घडतात की आपल्याला काहीतरी, हा तू म्हणालीस तसं वेळ मारून नेणे, याच्यासाठी काही वाक्य ऍड करावी लागतात. जेव्हा मंगेश अजिबात सपोर्ट करत नाहीत ते असं भार माझ्यावर टाकून देतात, आता हे तू बघ काय ते.
मग विसरतं कोण सर्वात जास्त?
आता नाही ना कोणी
मी एकदा विसरली आठवतं, तूच तिथून मला हाक मारून सांगितलं होतंस निवेदनावर.
निवेदनात, पण प्रेक्षकातून काहीतरी आलं त्याच्यामुळे.
पण ते प्रेक्षक,
पण अदरवाईज असं कसं झालं, 400 प्रयोग झालेत आता, त्यामुळे नाही असं काही विसरलं गेलं.
हा,
ओके, कोणाचा डबा फस्त करायला जास्त आवडतं?
हे बघ, ही एक तो जो काही चिवडा आणते, तो चिवडा आम्ही US मध्ये सुद्धा घेऊन गेलो.
चिवडा. आणि एक दोन नाही ना, आमची बॅग आम्हाला जेव्हा 23 किलो असं जेव्हा सांगितलं होतं की एकाचं फक्त 23 किलो, तर वरची एक अख्खी बाजू हिने आणलेल्या चिवड्याची होती आणि ना असं वाटून घेतलं जातं. म्हणजे आत्ताही रोहन उतरता उतरता मला म्हणाला की लीनाताई तू लाडू खाणारस, कारण मला गोड आवडतं, सो ह्याचाही डबा असतो, आमच्या प्रत्येकाकडे असतो. आणि हा म्हणजे अशी इनिबिशन्स असतात की हिची बॅग उघडून मी डबा काढू का, विचारायला हवंय वगैरे, असं काही नाही, आम्ही
हो हो.
आता एवढ्या प्रयोगानंतर खूपच जास्त बॉन्डिंग झालाय.
उघडतो आणि खातो.
<laughs>
मेकअपला वेळ कोणाला जास्त लागतो?
मी
खरं तर आमचं तर इतकं ठरलेलं आहे ना, आता या गोष्टी नाही होत अशा.
हा, नाही लागत, नाही होत.
ओके, नाटक की मालिका?
नाटक.
नाटक.
चांगलं नाटक.
<laughs> सो या नाटकाचे भरपूर प्रयोग झालेत आणि आणखीन खूप जास्त प्रयोग होत यासाठी खूप खूप शुभेच्छा आणि thank you so much.
Thank you, thank you so much.